नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोणत्याही संख्येचा वर्ग काढणे हे पाहणार आहोत. यानुसार आपल्याला काही सेकंदामध्येच संख्येचा वर्ग काढता येईल. आता बघा, एकक स्थानी जेव्हा शून्य असतो त्यावेळी त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा हे आपण पाहूया. आता पहिली संख्या आहे आपली दहा. दहाच्या एकक स्थानी शून्य आहे म्हणून इथं देत असताना आपण सुरुवातीला दोन शून्य द्यायचे आणि आता फक्त एक ह्या संख्येचा वर्ग लिहायचा. एकचा वर्ग एक म्हणजेच दहाचा वर्ग शंभर. आता पुढील संख्या आहे वीस. ह्या शून्याचे दोन शून्य आपण देऊन घ्यायचे आणि दोनचा वर्ग चार म्हणून वीसचा वर्ग चारशे. तीसचा वर्ग काढत असताना दोन शून्य द्यायचे, तीनचा वर्ग नऊ म्हणून तीसचा वर्ग नऊशे. चारचा वर्ग काढत असताना दोन शून्य आधी देऊन घ्यायच्या, त्यानंतर चारचा वर्ग सोळा, तो सोळा आपण आहे तसा लिहायचा म्हणजे चाळीसचा वर्ग सोळाशे. पन्नासचा वर्ग काढत असताना मागचे ह्या शून्याच्या बदले इथं दोन शून्य द्यायचे आणि पाचचा वर्ग पंचवीस म्हणजे पन्नासचा वर्ग दोन हजार पाचशे. आता साठचा वर्ग काढत असताना सहाचा वर्ग साय साय छत्तीस म्हणून इथे छत्तीस लिहायचं म्हणजे साठचा वर्ग तीन हजार सहाशे. सत्तरचा वर्ग काढत असताना पाठीमाग दोन शून्य द्यायचा, सातचा वर्ग एकोणपन्नास तो आपण इथं लिहायचा म्हणजे सत्तरचा वर्ग आहे चार हजार नऊशे. आता ऐंशीचा वर्ग काढायचा आहे तर त्यासाठी आपल्याला दोन शून्य आधी देऊन घ्यायच्या. आठचा वर्ग, आठचा वर्ग किती? चौसष्ट म्हणून आपल्याला इथं चौसष्ट लिहायचं आहे म्हणजे ऐंशीचा वर्ग आहे सहा हजार चारशे. आता आपल्याला काढायचा आहे नव्वदचा वर्ग, त्यासाठी आपल्याला इथं दोन शून्य घ्यायचे. आता नऊचा वर्ग एक्क्याऐंशी तो आपल्याला इथं लिहायचा आहे म्हणजेच नव्वदचा वर्ग आहे आठ हजार शंभर. आता शंभरचा वर्ग, आता इथं दोन शून्य आहेत म्हणून ह्या दोन शून्य फक्त लिहायचे का नाही, तर आपण काय म्हटलंय एकक स्थानी शून्य असेल तेव्हा इथं शून्य आहे म्हणून आपल्याला फक्त इथं दोन शून्य लिहून घ्यायचे. आणि हा राहिली राहिली संख्या आता दहा, दहाचा वर्ग तर दहाचा वर्ग किती आहे? शंभर म्हणून आपल्याला इथं शंभर लिहायचं आहे म्हणजे शंभरचा वर्ग झाला दहा हजार. जर संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर आपल्याला अशा पद्धतीने वर्ग काढता येतात. आता आपण पाहणार आहोत संख्ये दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जेव्हा पाच असतं तेव्हा आपण कशा पद्धतीने वर्ग काढायचे.
बघा तर मित्रांनो, मगाशी आपण काय केलं की एकक स्थानी शून्य असल्यानंतर वर्ग कसे काढायचे ते पाहिले. आता आपण पाहणार आहोत एकक स्थानी पाच असेल तर, म्हणजे दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर पाच असेल तर काही सेकंदामध्येच आपल्याला वर्ग कसा काढता येईल ते आपण पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. पहिली संख्या आहे पंधरा. पंधराचा वर्ग काढायचा आहे म्हणजे एकक स्थानी किती आहे पाच, म्हणून सुरुवातीला या पाचचा वर्ग आपल्याला लिहून घ्यायचा आहे. पाचचा वर्ग किती आहे पंचवीस. आणि आता ह्या ही संख्या एक आहे, एक संख्या आणि तिच्या पुढची क्रमाने येणारी पुढची संख्या कोणती दोन, म्हणून आपल्याला असं एक गुणिले दोन करायचं आहे. बे एके बे, म्हणून पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस. आता त्यानंतर आपली संख्या आहे पंचवीस. आपल्याला त्याच पद्धतीने या पाचचा देखील इथं वर्ग लिहून घ्यायचा आहे. पाचचा वर्ग पंचवीस, ही संख्या आहे दोन, म्हणून आपल्याला दोन गुणिले तीन करायचं आहे, म्हणजे बेत्रिक सहा, पंचवीसचा वर्ग आहे सहाशे पंचवीस. आता पुढील संख्या आहे पस्तीस. आपल्याला इथं पाचचा वर्ग लिहून घ्यायचा आहे. तीन आणि त्याच्या क्रमाने येणारी पुढची संख्या चार आहे, मग तीन चौक बारा, म्हणून आपल्याला इथं बारा लिहायचं आहे. आता इथं संख्या आहे पंचेचाळीस. आपल्याला पाचचा वर्ग लिहून घ्यायचा आहे. पंचवीस चार, चारच्या पुढची संख्या पाच, म्हणून चारा पंचे वीस, म्हणजेच पंचेचाळीसचा वर्ग आहे दोन हजार पंचवीस. आता आपल्याला पंचावन्नचा वर्ग काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथं पाचचा वर्ग पंचवीस आहे तसं लिहून घ्यायचं आहे. पाच आणि पाचच्या पुढची संख्या सहा, म्हणून पाच गुणिले सहा करायचं आहे. पाच सख तीस, म्हणून पंचावन्नचा वर्ग आहे तीन हजार पंचवीस. आता आपल्याला पाहायचं आहे पासष्ट या संख्येचा वर्ग. त्यासाठी आपल्याला या एकक स्थानी असणाऱ्या पाचचा इथं वर्ग लिहून घ्यायचा आहे. पाचचा वर्ग आहे पंचवीस, सहा, सहाच्या पुढची संख्या सात, म्हणून आपल्याला सहा गुणिले सात करायचे आहे. सात सं बेचाळीस, पासष्टचा वर्ग आहे चार हजार दोनशे पंचवीस. आता पुढील संख्या आहे पंच्याहत्तर. पाचचा वर्ग आपण इथे लिहून घेतला पंचवीस, साती आठी छप्पन्न, म्हणून आपल्याला इथे लिहायचं आहे छप्पन्न. मग पंच्याहत्तरचा वर्ग आहे पाच हजार सहाशे पंचवीस. आता बघा पुढील संख्या आहे पंच्याऐंशी. पंच्याऐंशीचा वर्ग काढत असताना आपल्याला इथं आधी पंचवीस लिहून घ्यायचं आहे. आठच्या पुढची संख्या नऊ येते, म्हणून आठ नव्वे बहात्तर आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे. बघा बरं आता पंच्याऐंशीचा वर्ग आहे सात हजार दोनशे पंचवीस. आता आपल्याला पंच्याण्णवचा वर्ग काढायचा आहे, म्हणून आपल्याला पंचवीस आहे तसं लिहून घ्यायचं आहे. नऊच्या पुढची संख्या दहा, म्हणून नऊ दहा नव्वद ते आपल्याला इथं लिहून घ्यायचं आहे. पंच्याण्णवचा वर्ग किती येतो बघा नऊ हजार पंचवीस. आता आपल्याला एकशे पाचचा वर्ग काढायचा आहे. एकक स्थानी किती आहे पाच, म्हणून पाचचा वर्ग पंचवीस. आता ह्या दहा संख्या झाली, दहाच्या पुढची संख्या क्रमाने येणारी अकरा, म्हणून दहा गुणिले आपल्याला अकरा असं करून घ्यायचं. दहा गुणिले अकरा आपलं उत्तर येते एकशे दहा. म्हणून एकशे पाचचा वर्ग आहे अकरा हजार पंचवीस. अशा पद्धतीने आपण एकक स्थानी पाच असेल तर असे चटकन आपण वर्ग काढू शकतो. म्हणजे आपल्याला वर्गसंख्या पाठ करण्याची गरज नाही. अशा पद्धतीने आपण संख्यांचे वर्ग काढू शकतो.